उमराठ येथे नवलाई वॉटरफॉल. माझ्या पाठीमागे बघताय तो आहे नवलाई वॉटरफॉल. आम्ही आलो नवलाईच्या वॉटरफॉलवर. हे आहे नवलाई मातेचं मंदिर. आता आपण जाऊया नवलाई मातेचं दर्शन घ्यायला. नवलाई मातेच्या मंदिरावर आपण दर्शन करायला जाऊया. नवलाई माते की जय. हे मंदिर आहे ना खूप वर्षांपूर्वीचं जुनं आहे. नवसाला पावणारी आई नवलाई देवी. हे नवलाई माता. बाजूला येतोय चिकनुबा, त्रिमुखी, पाहुणाई, भराडा, कळकी, मनाई, विटलाई. हे प्राचीन एकदम मूर्ती आहेत, अजून ठेवले आहेत. आणि हा आहे चौकराणा. सुंदर असं मंदिर आहे. चला आता आपण बाहेर जाऊया. मातेचं दर्शन घेऊन झाले. आता आपण चाललोय खाली वॉटरफॉलवर चाललोय. इथे धबधबा आहे खाली, इथे चाललोय. हे आपली फलटण पाठीमागे दिसते, हे सर्व चाललेत बघा खाली. आणि इथे आहे ना आपले विडे विडे दिवाळीच्या टायमाला, त्यावेळेला ना इथे बगाडा असतो ह्या पाठीमागे. एवढी पब्लिक असते ना, एवढी गर्दी असते ना, खूप गर्दी असते. ज्या वॉटरफॉलवर चाललोय ना त्या वॉटरफॉल पाणी आहे ना, हे बघा इथून खाली पडतंय. त्यावेळी आपल्याला खाली जायचं इकडून रस्त्याने. इथून खाली गाड्या लावल्या, इथून खाली जायचा रस्ता आहे. चला आपण जाऊया त्या वॉटरफॉलवरती. आम्ही गाड्या पार्किंग केलेल्या आहे आणि हा रस्ता इकडून जायला आहे. रस्ता जायला आला, इकडून रस्ता आहे बघा. इकडे आपण जाऊया आता. खाली पब्लिक गेलेत, त्यांचा आवाज येतोय खाली, कारण खूप सुंदर दिसतो हा. आणि इकडे ना पर्यटक खूप येतात आता बघायला, प्रसिद्ध झाला हा पण आपला वॉटरफॉल. तर चला आपण पण पाहून येऊया आणि तुम्हाला दिसत सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सुद्धा दाखवतोय आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. उमराठ गावामधील नवलाई मंदिर कोणाला विचारलात ना कोण पण सांगेल. आणि रस्ता बघा खाली जायला आहे. हा रस्ता आहे खाली, जरा स्लिपरी रस्ता आहे, म्हणजे असं खाली खाली उतरायला लागणार आपल्याला. हे बघा खाली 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 जायचं आहे, म्हणजे असं उताराचा भाग आहे. हे बघा सावकाश पाय टाकून चढावे. हे बघा आणि आवाज आहे तिकडे, तिकडे आहे.
ते पण आपला फोटो घ्या आणि कॅप्शन मध्ये टाका, नाहीतर ओके.
हे बघा रस्ता एकदम जंगलातून जायला आहे.
हाताला हात दे.
रस्ता जरा डिफिकल्ट आहे खाली यायला, सावकाश यायला लागतं जपून. आणि उताराचा रस्ता आहे खाली यायला.
उतरण आहे, उतरण. खाली हळूहळू हळूहळू आपल्याला उतरायचं आहे, कारण ही चढण आहे, उतरण आहे. आपल्या जाताना चढत जायचं आहे. आणि बघा जरा रस्ता स्लिपली आहे, म्हणजे पाय सरला तर खाली तुम्ही पडून जाऊ शकता असं आहे. हे बघा माझ्या चपला तर एकदम बोलतात ना लगेच स्लिप होत आहेत. तर आता खाली भेटूया. फायनली आपण आलोय वॉटरफॉलच्या खाली आणि वरून पाणी पडणारं खाली वाहत आहे. हे बघा आपल्याला इथून असं जायचं आहे. आपले फलटण पुढे गेले सर्व आणि वरती पब्लिक आहे वाटतं, आवाज येते बघा अजून. चप्पल स्लिप होत आहेत, सावकाश चला. स्लिपरी रोड आहे, एकदम स्लिपरी रोड बघा. फायनली आम्ही येऊन पोहोचलोय वॉटरफॉलला आणि ही पब्लिक बघा. आणि हा वॉटरफॉल पडतोय वरून आणि पब्लिक आले बघा. हा बघा असं दिसतोय बघा, सुंदर असा वॉटरफॉल. पाय आणि स्लिपरी पाय, एकदम पाय स्लिपरी आहे. फुल गर्दी बघा, पब्लिक. हे आलेत पाटपलण्यावरून आलेत पोरं बघायला आलेत. आणि ते आपली खाली फलटण उभे आहे सर्व. आणि तळी सुंगार तिकडे पाटपणे गाव आहे, तिकडून आलेत पोरं हे सर्व. आणि पाय एकदम आहे ना स्लिप होतोय, स्लिप. माझ्या पाया दोन्ही पाया लागलंय, पडता पडता वाचलोय. जो नजारा बघणार काय ना, एक नंबर बाप, नादच नाही. सुंदर असा वॉटरफॉल आणि आमच्या कोकणामध्ये पाहिला या नक्की हा बघा, एकदम भारी वाटतोय, नादच नाही. मित्रांनो अशा सुंदर आणि वॉटरफॉल बघा, आमच्या कोकणामध्ये एकदम सुंदर असा वॉटरफॉल पाहायला नक्की यावा.
हे मन खुश मन. म्हणजे काढ हे बॅगचा
एकदम भारी वाटतंय बघा मित्रांनो, एक नंबर वाटतंय, एक नंबर. जसं आम्ही नाणे माचीला गेलो, नाणे माचीला तसं सेम आहे बघा. एकदम भारी वाटतंय, मन प्रसन्न झालंय, मन प्रसन्न. आम्ही आलो नवलाईच्या वॉटरफॉलवर. आणि आपली खाली फलटण बघा कसली वरडत आहेत, मजा करतायत, खूप मजा करतायत. आणि इथे येण्याचं एक कारण म्हणजे सुंदर आहे, पण रस्ता आहे ना हा एकदम स्लिपरी आहे. हे बघा पाय सरतोय, म्हणून इथे येताना काळजीपूर्वक यावा आणि आपला प्रवास सुखाचा हो हीच माझी आई नवलाई चरणी प्रार्थना. चला खाली पोरं मजा करायची जाऊन बघूया आपण, जरा मजा करूया. हे बघा, हे बघा ह्यांचं आज मुंबईकरांचं सर्व तर मजा करून घेतो सर्व पोरं आपली गावची. चला खाली जाऊन भेटूया. एकदम सुंदर आणि स्वच्छ वॉटरफॉल आहे आमच्या कोकणातील गावात, म्हणजे उमराठ येथे नवलाई वॉटरफॉल. माझ्या पाठीमागे बघताय तो आहे नवलाई वॉटरफॉल. बघा हा वरून खाली पडतोय आणि एवढा पाण्याचा फवारा मारतो ना, एकदम भारी, एकदम सुंदर. जसा मी गेलो नाणेमाचीला तसा सेम वॉटरफॉल आहे, तसा एकदम हवा सुद्धा इथे खूप आहे आणि एकदम सुंदर असं वातावरण वाटलं आणि मन एकदम प्रसन्न झालं. वरती आपल्या एक नवलाईचं मंदिर आहे, नवलाई मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलो वॉटरफॉलवरती. आता आम्ही चाललोय खाली घरी परतल्या प्रवासाला. आम्ही पहिला एक ठिकाण फिरून आलो, आता हे दुसऱ्या ठिकाणी आलो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच कोकणातला व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye. तुम्हाला थोडेसे मी हा वॉटरफॉलचे ना एक सिनेमॅटिक शॉट घेऊन दाखवतो तुम्हाला, आवडले तर नक्की कमेंट करा. चला दाखवतो.